रत्नागिरी येथील आरजू टेक्सॉल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाल्याची माहिती सिंधुदुर्गात वाऱ्यासारखी पसरतात सिंधुदुर्गातील शाखेमध्ये पैसे भरणा केलेल्या काही जणांनी कुडाळ पोलीस ठाण्यात धाव घेतली जवळपास दोन कोटी पंचवीस लाख रुपयांची रक्कम यात एकशे तेहतीस जणांची असल्याचे सांगितले जात आहे ही रक्कम अजूनही वाढण्याची शक्यता असल्याचे बोलले जाते रत्नागिरी जिल्ह्यात सदरची कंपनी असून जॉब वर्कर्सच्या नावाने या कंपनीने सिंधुदुर्गात आपली शाखा उघडली होती विशेष म्हणजे कुडा पोलीस स्थानकापासून अगदी हाकेच्या अंतरावर ही शाखा का कार्यरत होती रत्नागिरीत या कंपनीकडून गुंतवणूकदारांची फसवणूक झाल्याची माहिती सिंधुदुर्गात वाऱ्यासारखी पसरतात सिंधुदुर्गातील गुंतवणूकदारांनी कुडा पोलीस ठाणे आवारात गर्दी केली होती नमस्कार नमस्कार माझं नाव राजेश्री सातले आहे मी कसाल आहे मी तर ह्याच्यामध्ये अर्जुन टेक्सॉल प्रायव्हेट लिमिटेड याच्यामध्ये माझं साडेतीन लाखाचं मी इन्व्हेस्टमेंट केले याच्यामध्ये ते लोक आधी सांगितले आम्हाला मटेरियल मशनरी आणि राव मटेरियल देणार आणि प्र प्लस आपल्याकडे ॲग्रीमेंट करणार आणि ॲग्रीमेंट केल्यानंतर पंचेचाळीस दिवसांनी मटेरियल येऊ दे किंवा नाही आलं तरी ते लोकं आम्हाला पंचेचाळीस दिवसानंतर आपल्याला पेमेंट करणार होते अशा पद्धतीत त्यांचं बोलणं झालेलं त्यानंतर ते लोक काय केले आपल्याला आम्ही आज नोव्हेंबर बावीस तारीखला आमचे अग्रीमेंट झाले ते ते काय ते काय केले त्यावेळी आम्हाला पंचेचाळीस दिवसांनी पेमेंट देतो बोलले पण त्या दिवशी पेमेंट दिलेत नाही त्यानंतरसुद्धा आम्हाला ज्यावेळी पेमेंट मश मशनरी देतो बोलले ते पण मशनरी दिलेत नाही आणि काही लोकांचे असे मशनरी दिले पण त्यांचे मटेरियल व्यवस्थित नाही मशीन व्यवस्थित नाही आहेत त्यानंतर त्या लोकांनी आम्ही ज्या ज्यावेळी त्यांना विचारायला गेलेलो त्यावेळी आम्हाला उडवाउडवीची भाषा सांगायला गेली जसे माझे साडेतीन लाख रुपये इन्वेस्टमेंट आहे मला दर महिना साडेतीन हजार किलो मटेरियल देतो बोललेले बनवायला त्यांचं दोन महिने तीन महिने झाली तरी मटेरियलचा विषय नाही ज्यावेळी आमचा पेमेंट आम्ही विचारायला गेलो त्यांना आम्हाला लेखीपत्र द्या तुम्ही आम्हाला मश आपल्याला हे धंदा करायचा नाही तुमच्या इन्व्हेस्टमेंट आम्हाला आमच्या आमच्या इन्व्हेस्टमेंट आम्हाला रिटर्न पाहिजे आपल्याला हे जॉब करायचं नाही ते विचारायला त्यांना गेलो तर ते म्हणायला लागले पंचेचाळीस दिवसानंतर तुमचं कॅन्सलेशन होणार पैसे घेताना लवकर घेतले जसे घेताना ते बोलले उद्याच्या दिवसात मॅडम ना पैसे नाही घेतला घातलात तर तुम्ही तुमचे पेमेंट पुढे येणार महिन्याने येणार दोन महिन्यानी होणार त्यामुळे तुम्ही लवकर पेमेंट करा अशा पद्धतीत आमच्याकडनं बँकची एन एफ टी करून घेतले आणि प्लस जीपे करून घेतले आणि पेमेंट रिटर्न करायचं झालं तर त्यांचा विषय नाही आम्हाला ते लोकांनी पसवले अक्षयशः ह्याच्यामध्ये आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये टोटल एकशे तेहतीस माणसं इन्व्हेमेंट आहेत ग्रुप हे युनिट घेतलेले आहेत त्याच्यामध्ये सत्तावीस माणसांची ॲग्रीमेंट झालेली नाही आहे नुसतं पेमेंट जमा करून घेतलेत आणि ज्यांचे पेमेंट करतो ते भा तुमचे पगार देतो म्हणून आम्हाला सांगितलेले त्या लोकांची चेक बाऊन्स झालेली आहेत त्या लोकांना पेमेंट पण नाही व्यवस्थित भेटले आणि काही लोकं काय झालं गरीब ग गरीब लोक आहेत दागिने घाण ठेवले बँक लोन केले त्यांची सिव्हिल ऑलरेडी पडलेला आहे आणि दागिने घाण ठेवले त्यांची दागिने सगळं म्हणजे काय बँकचं काय परिस्थिती असं सगळ्यांना माहितीच आहे आता आम्हाला ते लोक पैसे देतील काय नाही हे आम्हाला माहिती नाही आम्ही आता आ, आज इथे पोलीस स्टेशनला आलो त्यानंतर इकडे येऊन आम्ही मॅडमांना भेटलो सगळ्यांना भेटले इकडे आम्ही आज तक्रार नोंद करायला इथे आलेलो आहोत अटक झाली याच्यामध्ये संजय केळकर म्हणून एक माणूस अट अटक झालेला आहे प्लस प्रसाद पडके तो एक अटक झालेला आहे अजून ह्याच्यामध्ये भरपूर लोकं आहेत आणि ह्याच्या मागे अजून कोठे किती मोठे लोकांचं आहात आहे हे सगळे विषय बाहेर पडायलाच हवं आहे कारण हे विषय दाबला जातो ते विषय बाहेर पडायला पाहिजे असे टोटल या अर्जुन टेक्सॉलमध्ये नाही म्हटलं तरी बाराशे लोकं आहेत बाराशे लोकांचे शंभरवरती पेमेंट झालेलं शंभर कोटीवरती फ्रॉड झालेला आहे ह्याच्यामध्ये अजून एकाचं नाव आहे अमर जाधव म्हणून त्याला येनी जाधव म्हणून ओळखला जातो तिकडे त्या लोकांना त्याला पण लवकर शोधून काढावं आणि ह्याच्यामध्ये ज्यांचे महत्व आहे सायली सरप्रे म्हणून आहे आणि एनी जाधव आहे संजय संजय म्हणून आहे म्हणजे अशी पाच सहा माणसं आहेत त्याच्यामध्ये सगळ्यांनाच अटक व्हायला पाहिजे आणि आमचं एवढं इच्छा आहे आमच्या गोर म्हणजे गर, गरीब लोकांचे पैसे ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट झालेले आहेत ते सगळ्यांचे पैसे भेटायला पाहिजे याची तुम्ही जरा नोंद घ्या